श्री स्वामी समर्थ शीतला स्वामी महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. हे आहे आपेट गिरवलीतील छावा गणेश मंडळ. छावा गणेश मंडळाने महिलांना खूपच प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसत आहे, परंतु आरतीचा मानसुद्धा प्रत्येक जोडप्याला दिला होता. तसेच प्रत्येक जोडप्याने सुद्धा महाप्रसाद म्हणून येणाऱ्या भक्तांना सकाळी नाश्त्याची सोय तर संध्याकाळी भोजनाची सोय केली होती. सकाळ संध्याकाळ ज्यांची आरती असेल त्यांनी प्रत्येकाने जसं घडेल तसं आपल्या पद्धतीने अन्नदान भक्तांना महाप्रसाद म्हणून दिलेलं आहे. तर कुमारी पंकजा आपेट हिने रांगोळी काढलेल्या दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर अशा तिने रांगोळी काढून गणपतीची सेवा केलेली आहे. प्रत्येकाने आपल्या कला इथे सादर करण्यासाठी छावा गणेश मंडळाने त्यांना वाव दिलेला दिसत आहे. सुंदर असा कार्यक्रम घेतला आहे मुलांचा तळ्यात मळ्यात. तसंच महिलांची संगीत खुर्ची, संगीत खुर्चीमध्ये महिलामध्ये सो संगीता हनुमंत आपेट यांचा फर्स्ट नंबर आलेला आहे. तरीसुद्धा त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून राधाकृष्णाची सुंदर अशी मूर्ती त्यांना देण्यात आली. मुलांनी सुद्धा यामध्ये खूप एन्जॉय केलेला आपल्याला दिसून येत आहे. रिकाम्या वेळेमध्ये त्यांनी सुंदर असे फोटोशूटसुद्धा केलेले आहेत गणपतीसमोर. शांततेत आपल्या गणपती समोर सर्वांनी छान वेगवेगळे कार्यक्रम तर घेतलेच, परंतु मुलांनी विसर्जनातही न गोंधळ करता, न ढोल ताशे, न डीजे लावता सुंदर कार्यक्रम घेतले. तर वेगवेगळ्या प्रकारचे फोटोशूट तर झालेले आपल्याला दिसत आहेत. ज्यांची आरती आहे त्यांचेसुद्धा सुंदर असे त्यांनी फोटो व्हिडिओज काढलेले दिसत आहेत. गणपतीला सुंदर आरत्या करताना सुद्धा महिला मंडळ जास्त दिसत आहे इथे माणसांपेक्षा सुद्धा. खूप छान महिलांनी त्यांना सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांनी एकत्रित येऊन केलेल्या कार्यक्रमाचा रंग वेगळाच दिसतो. तर मुलां आपेट गिरवलीतील छावा गणेश मंडळाने ना डीजे ना ढोल ना ताशा, मग गणपती विसर्जन केलाच कसा? चला चला पाहूयात त्यांनी काय केले आहे. छोटे बालकलाकार म्हणजेच भजनी मंडळ बोलवून सुंदर असं भजनी गीत टाळ मृदुंगाच्या तालावर छान अशी गणपती विसर्जनाची मिरवणूक काढलेली आपल्याला दिसत आहे. अगदी शांततेत भजनी मंडळांना सुद्धा छावा गणेश मंडळाने वाव दिलेला आपल्याला इथे दिसून येत आहे. अशा पद्धतीने गणपतीची खूप छान अशी त्यांनी पूजा अर्चना करून सर्वांनी एकत्रित येऊन कार्यक्रम पार पाडलेला आपल्याला दिसत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.